फुल दारू पिलेला. माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं, सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे, मी आता आहे म्हणून.
अहो, मी काही नाही केलं, फक्त मला.
हा? दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं, सॉरी ना ताई.
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
ह्याच्या पुढे नाही होईल. बरं, सॉरी.
दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो, नाही हो.
अ? नाही हो. तुला काय वाटलं, माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल?
अहो, नाही हो ताई.
हा? हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी दत्त. पूजा करून आलाय ना? प्रसाद आहे ना तुझ्या हातात? कुठे हात लावला तुम्हाला?
बरं, सॉरी म्हणलं.
कुठे हात लावला?
सॉरी म्हणलं ना.
हा?
सॉरी म्हणलं, पाय पड.
तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं, सॉरी.
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे?
बरं, सॉरी म्हणलं ना.
हा, बरं, आला तर आला.
ह्याच्या पुढे नाही होईल.
मी जागीर तुझ्या बापाची? तुझी जागीर आहे? हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई.
हा? कुठे हात लावला?
अहो, मी फक्त स- स-
सरका म्हटला, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो, काय ताई?
काय ताई काय?
ताई, सॉरी म्हणलं ना.
हा? हे तोंडाने बोलला असता तर मी नीट गाव बाजूला झाले असते ना.
बरं, सॉरी.
हात काय लावला तू माझ्या अंगाला?
अहो, मी जरा झुमकेमध्ये होतो, सॉरी.
धुनकी उतरव तुझी, उतरव धुनकी आत्ता.
बरं, हा ना, सॉरी म्हणलं ना ताई.
हा? तुझ्या आई बापा हेच वळण, हे वळण लावले, हे वळण लावले. वय काय तुझं?
बस ना ताई.
हा?
बरं, सॉरी ताई, दीदी.
हा?
दीदी, माझी आई, सॉरी. बस, ह्याच्या पुढे नाही होणार.
तुम्ही काय करताय? हा दारू पिऊन आलेला आहे.
दारू अहो,
बरं, सॉरी, ह्याच्या पुढे.
हा?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणला.
काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रासाचं काय?
मग मार, मी बोललो ना.
काय बोलले तुम्ही?
बरं, सॉरी, ह्याच्या पुढे नाही होईल ताई, आई शपथ नाही.
हो दा- आम्ही असं नाही बोलू शकत.
तुम्हाला अहो दादा, तुम्ही इथे बस एक मिनिट. ह्या लहान लहान पोरी आहे. छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही?
चढल्यावर आम्ही सोडत नाही, लक्षात घ्या.
हा? पण छेडायची वाटच का बघायची?
अहो मी ताई, मी तुम्हाला
चौकीत घ्या गाडी, चला.
हा? का बघायची? घ्या चौकीत गाडी.
हा, घ्या चौकीत.
चल चौकीत.
ताई, ऐका ना, ऐका ना.
चल चल. या लहान लहान पोरी आहे.
सॉरी म्हणलं ह्याच्या पुढं बघा.
चल चल.
ऐका ना.
याच्या पुढे मी चान्सच का देऊ तुला?
ऐका ना ताई, तुमच्या पाया
अख्ख्या पोरीला मारायला लावेल तुला मी आता. चौकीत गाडी घ्या.
घ्या चौकीत गाडी रे.
गाडी चौकीत घ्या.
ऐका.
हा?
वेळ मनामध्ये पाप आणलंय.